आज आपण पाहणार आहोत जगातील पाच सर्वात उंच पुतळे आणि त्यांना बनवण्यासाठी लागलेला खर्च. पाचव्या नंबरवरती आहे थायलंड बुद्ध. थायलंडमधील हा भव्य पुतळा ब्याण्णव मीटर उंचीचा आहे. हा पुतळा तयार करण्यासाठी सुमारे पाचशे कोटी रुपये एवढा खर्च आला. चौथ्या नंबरवरती आहे उशिक दाईबुस्तू. जपानमधील हा बुद्धाचा पुतळा शंभर मीटर उंच आहे. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये बनलेला हा पुतळा बनवायला लागले सातशे कोटी रुपये. तिसऱ्या नंबरवरती आहे लोशन बुद्ध. हा एकाहत्तर मीटर उंच प्राचीन पुतळा आहे, जो डोंगर कापून तयार केला गेला आहे. जुना असल्याने खर्चाची अचूक माहिती नाही, पण आज याचं मूल्य कोट्यावधींच्या घरात आहे. दुसऱ्या नंबरवरती आहे स्प्रिंग टेम्पल बुद्ध. ही बुद्धाची मूर्ती एकशे अठ्ठावीस मीटर उंच आहे. चीनमधील हे शांततेचं प्रतीक दोन हजार आठ मध्ये पूर्ण झालं. त्या त्याच्यासाठी सुमारे एक हजार कोटी रुपये एवढा खर्च आला आहे. आणि पहिल्या नंबरवरती आहे statue of unity. ही जगातील सर्वात उंच पुतळा आहे. हा पुतळा एकशे ब्याऐंशी मीटर उंच sardar vallabhbhai patel यांच्या स्मरणार्थ गुजरातमध्ये उभारलेला आहे. हे पुतळे केवळ आपले स्थापत्य नव्हे तर आपल्या संस्कृतीचा, इतिहासाचं आणि श्रद्धेचं प्रतीक आहेत. तुम्हाला यापैकी कोणता पुतळा प्रत्यक्ष पाहायला आवडेल ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास की Like करा, Share करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.